सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे रावसगांवी माहादेवो. पाठकांचा पाणिभातु. बाबुळसेंगा आरोगण. महादेव पाठकांच्या बाबुळशेंगा आरिगणा करणे. रावसगाव हे गावाचे नाव. दरकोस दरमुक्काम करीत करीत सर्व यात्रेकरू रावसगावला पोहोचले व गंगेच्या काठावर दिंडी उतरली. हे गाव तीर्थाचे होते, म्हणजे त्या गावामध्ये बरेचसे तीर्थक्षेत्र आहे म्हणून तीर्थाचे गाव. तिथे स्वामींना थोडा वेळ आसन झाले. बोणेबायांनी आपली मात्रा ठेवली व स्नान करून आल्या. संप्रयोग होईल म्हणजे पुढे भोजनाचे पदार्थ प्राप्त होतील किंवा पदार्थांचा योग येईल. एव रोजच्यासारखे स्वामींच्या आरोगण्यासाठी भोजनाचे पदार्थ न ठेवता पुढे मिळणारच आहे. या हेतूने आदल्या दिवशीच अवघेची वेचिले म्हणजे सर्व अन्न संपून टाकले. सर्वज्ञांसाठी आज काहीच ठेवले नव्हते, म्हणून बोणेबाया आज लवकर स्वयंपाक करू लागल्या. परंतु आज स्वामींनी क्षुधा स्वीकारली म्हणजे स्वामींनी बोणेबायांना सांगितले की आम्हाला भूक लागली आहे असे म्हणून स्वामी सिद्धनाथ म्हणजे महादेवचे मंदिर, तिथे महादेव पाठकाची गुंफा होती, त्या गुंफेकडे गेले. स्वामींनी दोन्ही दारसंका म्हणजे चौकटीला स्पर्श करून से ओणवानी पाहिले, म्हणजे दार छोटे असल्याने वाकून पाहिले तेव्हा महादेव पाठक गुंफेमध्येच बसलेले होते. त्यांनी स्वामींना पाहिले आणि दोन पावले पुढे आले. स्वामी या, स्वामी या म्हणून दंडवत घातले. श्रीचरणाला लागले. स्वामींना गुंफेमध्ये घेऊन गेले. सर्वज्ञांना बसण्यासाठी आसन टाकले व स्वामींचे श्रीचरण प्रक्षालन करून पाणीभाताची आणि बाबुळशेंगा म्हणजे गावठी बाभळीच्या कोवळ्या छोट्या छोट्या शेंगांची भाजी अशी आरोगणा दिली. विडा दिला आणि स्वामींनी तिथेच पहुड स्वीकार केला. इकडे बोणेबायांनी पचन केले व लहानी बोणेबाई स्वामींना आरोगणा करण्यासाठी बोलावून घेऊन गेली. सर्वज्ञांना बसण्यासाठी आसन टाकले आणि म्हणतात, बा मौन्यदेव हो, आज आरोगणेसाठी काहीच पदार्थ नव्हते आणि तुम्हाला तर आज क्षुधा लागलेली आहे, तेव्हा आरोगणा करा. मग स्वामींनी श्रीमुख प्रक्षालन करून आरोगणा दिली, विडा घेतला. मग बोणेबाया आपण स्वत जेवल्या. सिद्धनाथ मंदिराच्या वायव्य दिशेला दिंडी उतरली होती. अशा प्रकारे रामसगावला एक मुक्काम झाला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. बोणेबायांना स्वामींनी सांगितले नाही की आम्ही महादेव पाठकाच्या इथे आरोगणा केली, कारण त्यांचा मनोधर्म भंगला असता. जो स्वामींची अत्यंत भावाने, श्रद्धेने व निरतुक सेवा करतो त्याचा स्वामी मनोधर्म राखतात, त्याचे मन दुखवत नाहीत. कारण ज्या भक्ताला देव अत्यंत प्रिय आहे तो भक्तही देवाला अत्यंत प्रिय आहे. स्वामींनी महादेव पाठकाच्या बाबळीच्या शेंगा आरोगण केल्या. पदार्थ जरी हीन असला तरी सर्वज्ञांना क्षुधा लागली असता त्या काळी दिले म्हणून थोर गोमटे झाले. दुकाळी का भुकैले या थोर गोमटे म्हणून साधू संताची तहानभूक जाणावी, त्यांना अन्नदान करावे. हीच प्रतिकारणता वाढत जाऊन एक दिवस महादेव पाठकासारखे परमेश्वरही आपल्या क्रियेचा स्वीकार करतील. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.